लोकसभेत जसे काही डाव टाकले महाविकास आघाडीनं, त्यातल्या त्यात शरद पवारांनी ते ज्या ज्या पद्धतीनं डाव टाकले तेच डाव पुन्हा एकदा सक्सेसफुल करण्यासाठी विधानसभेतही त्यांनी डाव टाकले. आता हे डाव खरोखर सक्सेसफुल होतील का, याच्यामध्ये वेगळी समीकरणं काय असतील आणि वेगळे प्लॅनिंग काय असतील, कारण राज्याचं राजकारण आणि केंद्राचं राजकारण यामध्ये मोठा फरक आहे. या फरकामध्ये sharad pawar आता नेमका डाव कोणता खेळतील, कारण राज्याच्या राजकारणात निश्चितच ajit pawar देखील आता आहेत, ही गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आहे. म्हणून हे राजकारण कसं असणार आहे आणि असे कोणते तीन डाव sharad pawar यांनी टाकले की त्या डावामुळे सगळं राजकारण बदलू शकतं, ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आता sharad pawar काय रसायन आहे हे आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. सगळे चेहरे मोहरे बदलून टाकले, सगळे राजकीय समीकरणं बदलून टाकली आणि जी शक्यता होती ती शक्यता अनपेक्षितपणे बदलली आणि महाविकास आघाडीनं बाजी मारली. आता हे झालं लोकसभेच्या बाबतीत. आता विधानसभेच्या बाबतीत सगळ्यात मोठी गोष्ट आपल्याला पाहावं लागेल, जे काही लोक जुने लोक त्यांनी फोडायला सुरुवात केली आहे, ही सगळ्यात मोठी त्यांनी मास्टर स्ट्रोक मारला आहे. कारण की जे लोक नाराज आहेत भाजपातले, जे इकडचेच तिकडे गेले, त्यांना जर परत घेतलं तर निश्चित, पण सगळेच परत नाही घ्यायचे, हे त्यांचं वाक्यातला एक महत्त्वाचा शब्द आहे की सगळेच परत नाही घ्यायचे. आता सगळेच परत नाही घ्यायचे म्हणजे नेमके कोणते घ्यायचे आणि कोणते नाही घ्यायचे हे त्यांनी पूर्ण स्पष्टीकरण केलं नसल्यामुळं आणखी गुंते वाढलेत. आणि sharad pawar यांच्या बाजूने येण्यासाठी जे लोक प्रयत्न करतायत किंवा सगळं समीकरण बदलू पाहतायत, त्यांच्याही मनात धाडसी बसली की आता आपल्याला परत घेतील की नाही घेतील. सोबतच भाजपामध्ये गेलेले जे काही जुने होते, म्हणजे त्या जुन्या लोकांनाही आपल्याकडे ओढण्याचं काम ते करतायत, ज्यांच्याकडून फायदा होऊ शकतो, ज्यांच्याकडून स्थानिक पातळीवर म्हणजे नांदेडच्या राजकारणात काँग्रेसचा जो हरवलेला एक मतदार होता त्याला पुन्हा पकडीत आणण्यासाठी आणि तो कुठे ना कुठे राष्ट्रवादी काँग्रेसकडे परावर्तित करण्यासाठी तिथं ज्या पद्धतीनं स्थानिक राजकारण sharad pawar खेळताय हे पाहता निश्चितच ती मोठी घटना घडणार आहे. सोबतच दुसऱ्या ठिकाणी जर आपण पाहिलं की जे लोक येणार आहेत किंवा येऊ घातलेले आहेत त्यांना सरसकट घ्यायचं नाही, ही त्यांची भूमिका आहे. आणि यातली एक महत्त्वाची आणखी एक गोष्ट म्हणजे जी पिपाणी आहे, म्हणजे पिपाणी सातारा असतील किंवा बाकीच्या इतर ठिकाणी पिपाणीमुळं अनेक मतं घेण्यात आली. काही ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून आले असले तरी पिपाणीनं तिथं खूप सारे मतं घेतलेत. तुतारी आणि पिपाणी यात थोडंसं साम्य असल्यामुळं राष्ट्रवादी sharad pawar गटाला त्याचा सगळ्यात मोठा तोटा लोकसभेत पाहायला मिळाला. तरी त्यांचा स्ट्राईक रेट ऐंशी टक्के होता, म्हणजे दहापैकी आठ जागा त्यांनी जिंकल्या, दोन जागा ज्या गेल्या त्याच्या पाठीमागं हे समीकरण असू शकतं. आणि हे समीकरण बदलण्यासाठी निवडणूक आयोगाकडे त्यांनी आता मागणी केली आहे, विनंती केली आहे आणि तसे त्यांनी पत्रव्यवहार सुरू केले आहे की पिपाणी हा जो एक ऑप्शन आहे तो काढून टाकण्यात यावा.
आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये म्हणजे जर तो ऑप्शन काढून टाकला तर तुतारी हा एकमेव ऑप्शन असेल. म्हणजे पहा, गेलेले पक्ष, जे पक्ष सोडून गेलेले लोक आहेत त्यांना सरसकट घ्यायचं नाही, हा एक मास्टर स्ट्रोक. दुसरा, नांदेडचं स्थानिक राजकारण किंवा हिंगोलीचं स्थानिक राजकारण, तिथं फोडलेले लोक आणि त्यांचा मराठवाड्यात होणारा प्रभाव. दोन, ajit pawar स्वतःच्या जाळ्यात विणत चालले, त्यांनी जे जे चुका केल्या त्या चुकांवर चुका करताय आणि त्यांच्याबद्दलची जी काही अविश्वास तयार होती त्याला सकारात्मक ऊर्जेत कसं परिवर्तित करून घ्यायचं याच्यावर ते लक्ष देणार आहेत. सोबतच बारामती सोबत असल्यामुळं तिथली समीकरणं वेगळे असणार आहे, तरुण चेहरे असणार आहे आणि यामध्ये म्हणजे हे तीन जर मुद्दे आपण पाहिले तर या तीन मुद्द्यातून त्या आतापासून आखणी करायला सुरुवात त्यांनी केली आहे आणि ही आखणी येत्या विधानसभेमध्ये वेगळा चमत्कार दाखवू शकते. म्हणजे नेते असतील, पिपाणी असेल आणि स्थानिक पातळीवरचं राजकारण असेल, ह्या सगळ्या जर गोष्टी आपण पाहिल्या तर हे डाव आतापासून त्यांनी टाकायला सुरुवात केली आहे. कुठे ना कुठे ही जाणीव भुजबळांना झाली होती आणि म्हणूनच त्यांनी सांगितलं की पवारसाहेब कामाला लागले, युतीत अजूनही जर जागा निश्चित होत नसेल तर ही निवडणूक देखील आपल्याला घातक ठरू शकते, असं त्यांचा म्हणण्याचा एक योग होता, एक म्हणण्याचा अर्थ होता. म्हणजेच काय, sharad pawar हे अगोदरच कामाला लागले आणि त्यांनी हे तीन डाव खेळलेत. आता त्याचे परिणाम समोर येताना आपल्याला दोन महिन्यात दिसतील असंही बोललं जातंय. खरोखर sharad pawar विधानसभेतही आपली जादू चालवू शकतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.